नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, पावसाळा सुरू झाला की आपल्या आजूबाजूच्या परसामध्ये बऱ्याच अशा रानभाज्या उगवतात. त्यापैकी माझ्या एक आणखीन एक आवडीची भाजी म्हणजे तेरं. आता अळूचं फदफद ही भाजी सगळ्यांनाच माहिती आहे, पण ती ऑथेंटिक पद्धतीने कशी कोकणात बनवतात, खरं तर ठिकरी देऊन. आता ठिकरी म्हणजे काय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. तर मंडळी, गावाकडे कसं आहे, आजूबाजूच्या परसामध्ये आहे ना बऱ्याच अशा रानभाज्या येतात, त्या आपण म्हणतात ना दुर्लक्षित करतो. त्यापैकी आत्ता जे आपण रानभाजी काढणार आहोत ना ती अळू आहे. बरं, अळूमध्ये देखील तीन चार प्रकार आहेत. अळूवड्याची वेगळी पानं, हे थोडीशी खाज असलेलं अळू आहे तर पण त्याची देखील रेसिपी तयार होते. याच्यामध्ये आयर्न जे लोह म्हणतो ते जास्त प्रमाणात असतं, त्याच्यामुळे ही भाजी खावी अशी जुनी जाणती माणसं सांगतात. सो आज आपण आहे ना अळूची भाजी करणार आहोत, अळूचं फतफद करणार आहोत. पण ती ऑथेंटिक रेसिपी कशी आहे किंवा कसं काय अळू साफ करतात ह्या सगळ्याच गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता आपण आपल्या घराच्या पाठीमागे आलो आहोत आणि इकडे पाहू शकताय आहे हे तेरं नागे.
हं. तेर होय.
हां, हे बघा, हे त्याला थोडीशी खाज असते याला. तर ह्याच तेऱ्याची भाजी बघा कशी करतात. आता खाज असलेल्या तेऱ्याची किंवा खाज असलेल्या अळूची भाजी कशी करतात ना, हे नक्कीच म्हणतात ना एक वेगळीच पद्धत आहे. तर तुम्ही नक्कीच ही पद्धत बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे कळेल. हे खाज असलेलं अळू देखील चांगल्या पद्धतीने त्याची रेसिपी करून खाता येतं. हे बघा, आई चांगली चांगली पाने घेते.
कवलं कवलं घेता.
हां, हे पण काय
कवलं असेल तर घे.
कोवळं असेल ते घ्यायचं ना. हे पण हे पण कोवळंच आहे बघ.
हं.
सगळी पानं बहुधा कोवळीच आहेत, अजून काय आत्ताच आले ती.
होय.
बघा आता आई आहे ना निवडक पानं घेते तिच्या अंदाजाने, तिच्या अनुभवाने. खरं तर ही भाजी माझी आजी आहे ना मस्तपैकी छान अशी बनवायची. प्रत्येक जेव्हा रानभाजी किंवा कुठली अशी स्पेशल रेसिपी घरी बनते तेव्हा तेव्हा आजीची आठवण होते. कारणच तसं आहे, तिच्या हाताची चव भारी होती. होय ना आई?
होय.
हां, चला मंडळी, अळू तर काढून झालंय, तेरं तर काढून झालंय. आता हे साफ कसं करतात, हे साफ करणं देखील एक चॅलेंज असतं, कारण एवढी खाज लागल्याच्या नंतर आहे ना साफ करायला कोणीच म्हणतात ना डेअरिंग करत नाही. तर आमच्या आई आहे ना ही साफ करते. फार अशी काय हाताला खाज तेवढी एक्स्ट्रीम लेवलची नसते, पण नक्कीच खाज येते आणि हात थोडेसे काळे पडतात. तो चला झटपट आता आहे ना आपण काढलेलं तेरं साफ करून घेऊया. तर मंडळी आता ना आपण तेऱ्याची पानं घेऊन आलो आणि आता ती साफ करायची आहे. तर आई बघा इकडे आहे ना कापते सुरीने. आईचे दोर कसे काढायचे, तर असे आई देठ इकडे वेगळे करते आणि पानं वेगळी करते. हे बघा,
ह्याची भाजी होती देठाची. हा किती पाण्यासारखं जाईल
देठाची खरी भाजी होते ना. हा आई खाज लागते का हाताला?
लागते ते लागते.
थोडीशी लागली ना.
होय बाई.
होय होय. तर मंडळी बघा आता देठ कापून झालेत पानांचे, आणि आता देठ बघा कशी आई सोल सोलते. हे नाही घ्यायचं ना, हां दोर निघतात त्याचे, किंवा मग ते बाहेरचं आवरण निघतं धाग्यासारखं, तर ते घ्यायचं नसतं, ते सोलायचं असतं.
हा हा दोर दोर नाही घ्यायचं. हां हां हां.
त्याला पण खाज असते ना भरपूर.
होय होय, दोन सोलते.
हां, मुळात त्याला त्या देठांनाच खाज असते, तर व्यवस्थितपणे ते सगळे दोर काढून घ्यायचे. बघा आई बघा काढते असे. अच्छा, पान कसं सोलतात, पानाचं पण हे काढतात ना, हे बघा हे असं काढायचं असतात आवरण.
हे बघा, ह्या शिरा असतात ना त्या काढायच्या.
हां, शिऱ्यावरती असे आवरण असतं, तर ते देखील काढायचं असतं. हे बघा, जाडी शिर असेल त्या त्याच्या धरून काढायचं असतं ना. हां, हे बघा, तर अळू आहे ना अशा पद्धतीने साफ करतात.
हं.
अजून त्याला धुवायचं आहे, पण पहिलं बारीक कापून घ्यायचं आहे, नंतर त्याला धुवायचं आहे.
तर कापून घेतल्यानंतर
हां, पण त्याच्या अगोदर हे सगळं साफ करायचं. आता हे देठ जेवढे आहेत ना तेवढे सगळे आई साफ करणार आहेत. पान कसं साफ करायचं आणि देठ कसे साफ करायचे आईने दाखवलंय. मुळात तेरं खाज येणारं तेरं कसं किंवा खाज येणारं जे अळू आहे ना ते कसं साफ करायचं हे बऱ्याच जणांना प्रश्न असतो. तर आपण हे प्रॉपरली दाखवलंय. बघा हे असं पूर्ण देठ असं आहे ना, पानाच्या खाली वगैरे असतात ना ज्या शिरा असतात पानाच्या, त्याच्यामधून पण हे असे धागे किंवा असं आवरण काढायचं आहे आणि देठाचं पण काढायचं. आता हे उरलेले देठ आहे ते आई साफ करून घेईल आणि पानं पण साफ करून घेईल. त्याच्यानंतर हे कापाय कापताना देखील आपण दाखवूया.
दाखवते
तर आता हे पानं बघा आईने कशी लावून घेतली. आई अशी का लावतात काय?
अशी लावतात. हे आता देठ सोलायचं ना तर आतमध्ये असं ठेवायचे ना, विडी करायची मग पानाची अशी अशी, हां अशी अशी विडी करायची ना, मग तर कापायचे.
हां, अच्छा अच्छा, विडी करायची असं गोल गुंडाळायचे. हां, कापायचे, मग कापायला सोपं जातं.
हां सोपं जातं.
बरोबर. आता हे देठ झाल्याच्या नंतर याची विडी तयार करेल तेव्हा देखील दाखवूया. आणि हे कापायची एक पद्धत आहे तर ते देखील दाखवूया. सुरीने कापणार आहेस की विळाने?
सुरीने मा विड्याने नाही.
सुरीने. आता विळा तुला थोडंसं जमत नाही, तर विळाने पण पटकन कापून होतात. आई सुरीने कापणार आहे. बघा आता हे दोर काढून घेऊ द्या पटकन. आणि इकडे बघा आईने इकडे पण पानं लावून ठेवलेत.
हा, असे वेगवेगळे बंच बनवून ठेवलेत कापून, बारीक बारीकच कापायचं ना आहे, बरोबर.
हम्म.
तर मंडळी इकडे बघा, देठ वगैरे मस्तपैकी दोर काढून झाले देठाचे वगैरे. आणि आईने ना आता असे बघा जोड्या करून घेतल्यात. इकडे इकडे सुपामध्ये एक विडी केली. आई दाखव जरा आतमध्ये दाखव कसं ठेवलेस. असे देठ ठेवलेत आणि आता आई असं विडी करणार ना.
हम्म.
हा, हे बघा अशी गोल, म्हणजे देठ सरले नाही पाहिजेत, तर असं हळूहळू गोल करून घ्यायचं आहे. बघा अशा दोन विड्या झाल्यात आणि आता हे तिसरं जे आहे ते देखील आई आता विडी करून घ्या. म्हणजे म्हणजे आता खाज असलेलं तेरं किंवा अळू आहे ना, हे अशा पद्धतीने कापलं जातं. आईने बघा दोन तुकडे केले. आई दाखव जरा हे, हे बघा हे असे कट टू कट मस्त छानपैकी दिसतंय बघा.
नाही.
आता आई आहे ना याला विळ्याच्या साहाय्याने कापून घेते बारीक बारीक. हे बघा असे हळूहळू आहे ना आई कापून घेते बारीक बारीक, असं पूर्ण एकदम बारीक चिरायचे नाही, हां ते चांगले शिजली पाहिजे.
हम्म.
तर मंडळी बघा अशी बारीक चिरून घेतली आईने भाजी, एकदम बारीक, आणि ती सुपामध्ये घेतली. आणि आता बघा आहे आता धुवायची ना.
धुवायची आता. हं.
बरं हे धुवायला काय, हा आपला रोवली घेतलीस ना, रोवलीत घेतले.
रोज इथं गावी जायचं सवय ना.
बरं ही रोवली रोवली लग्नामध्ये पण वापरतात ना आई?
हम्म.
हां बघा आता ह्याच्यामध्ये आई ठेवणार आणि मस्तपैकी नळाच्या पाण्याखाली धुवले ते चांगले धुतील ना आई?
लग्नामध्ये. होय.
हां, म्हणजे वरून असे हांडा कळशीने असं जोरात पाणी वाटायला लागतं आणि त्याला पूर्ण अशी स्मॅश करावी लागते आई, हाताने अशी कोलायला लागते ना, बरोबर.
हम्म. ते
चला बघा आज आपली ऑथेंटिक रानभाजी तयार होते तेऱ्याची, अळूचं फदफद. एवढे सगळे आहेत ना आईने दोर काढलेत सगळ्या पा म्हणजे देठाचे आणि पानाचे.
दोर दोर
खाज लागली का आई हाताला? <laughs> होय
लागली का अजून कुठे लागली, आत्ता लागल जोरात.
होय ना, धुवायला. अच्छा धु पूर्ण कोळून काढतात तेव्हा खाज लागते आई म्हणते. तर मंडळी बघा इकडे आहे ना आई नळाच्या पाण्याने आहे ना मस्तपैकी धुवून घेते. पुन्हा आई कोळून घेतलेस ना, बरं बरं चला झालं ना स्वच्छ धुवून.
हा घेतलं, कोळून घेतलं, झालं.
तर मंडळी आत्ताच आहे ना आईने जे तेरं कापले होतं, तेराची भाजी जी कापली होती बारीक बारीक, तर ती स्वच्छ धुवून घेतली आहे. धुवून मस्तपैकी दोन ते तीन वेळा धुवून घेतली आहे, कारण त्याची जी खाज असते ती निघून जाय निघून जावी लागते, नाहीतर ते घशामध्ये खवखव सुटते. तर दोनदा तीनदा मस्तपैकी ती स्वच्छ धुवून टाकली आहे आणि आता आहे ना उकडायला ठेवते. तर उकडायला ठेवताना देखील आपण बघूया कशी ठेवतात ती. आहे आई आता उकडायला टाकतेस ना?
हा.
हे बघा ही स्वच्छ धुवून घेतली आहे, चांगली मुरगडून मुरगडून काढली आहे, रगडून काढली आहे भाजी त्याच्यात. आणि उकळत्या पाण्यामध्ये ना आई ही भाजी टाकते. तर थोडंसं पाणी आहे अगोदरच उकळायला ठेवतात ना,
हो, उकळल्या चांगलं कड आल्यावर टाकतात.
कड आला पाहिजे. तर इकडे पाहू शकताय आता आपली जी भाजी होती ना ती टोपामध्ये आपण गरम पाणी जे उकळतं पाणी ठेवलं होतं ना आहे तर त्याच्यामध्ये आपण टाकली आहे.
किती वेळ लागेल आहे शिजवायला?
शिजेल शिजेल एक तास.
एक तासात होईल ना?
ते हे तुरीचं दाणं पण टाकताय ना.
अच्छा, त्याच्यामध्ये बघा हे आटूळ वगैरे टाकू, आटल्या वगैरे टाकू शकता किंवा मग असे तुरीचे दाणे किंवा मग पावटे पण टाकतात नाही?
पावटं नाही, पावटे पावटं टाकतात, पावटं.
हा, पावटे पण टाकतात. तर आता आईने ना इकडे बघा उकडायला ठेवले, त्याच्यात तुरीचे दाणे टाकणार आहेत. हे बघा आता आहे ना मस्तपैकी एक तास उकडू दे भाजी, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता चुलीखाली विस्तव जोरात फुंकायला लागेल. चला तर मंडळी, आपली भाजी तर उकडतेच, पण आता आहे ना आईने हा दगड आणलाय. ह्याला काय म्हणतात?
ठिकरी बोलतात याला.
ठिकरी. नदीत भेटतो ना दगड?
हां, नदीत भेटतो.
हा, हा स्पेशल दगड आहे, याला ठिकरी म्हणतात. तर आता ह्या दगडाला आपण गरम करायला ठेवतो आणि ह्याच दगडावरती आपण फोडणी देणार आहोत भाजीला, बरोबर ना?
होय,
बरं चला चुलीमध्ये ठेवूया.
चांगला तापाय हवाय,
लाल लाल झाला पाहिजे ना. आपण आता त्याला निखाऱ्यावरती ठेवतोय. हे बघा असं तापायला ठेवतोय. आता हा लाल होईपर्यंत आपण थोडीशी वाट बघूया.
लाल व्हाय हवाय.
बघू द्या शिजले काय. हे बघा एकदम एकदम गरमागरम भाजी आपली शिजून झाली आहे, उकडून झाली आहे. तर आता आहे ना आपण याच्यामध्ये तुरीचे जे दाणे वगैरे टाकलेले ना तर ते देखील शिजले असतील. बघा किती वाफा मारतायत. तर आता आहे ना खरी ह्या भाजी बनवण्याची प्रोसेस सुरू झाली असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आता याच्यामध्ये आहे काय काय जाणार पहिलं?
पहिलं काय तिखट.
अच्छा, मसाले टाकते आहे.
हं.
तर पहिलं चवीपुरतं ह्याच्यामध्येच हा बरं का, हे फोडणीसाठी आपण वेगळं काढून नाही घेतलं त्याला दुसऱ्या भांड्यात. तर बघा ह्याच उकडतं याच्यामध्ये चवीपुरतं तिखट घेतलंय, चवीपुरतं मीठ टाकलंय, कारण मगाशी आईने टाकलं होतं उकडत घातलं तेव्हा.
टाकतात. हं, हं.
आणि आता थोडीशी हळद. तर म्हणजे इकडे बघा आईने कोकम पण टाकलेत वरून, कोकमाचे आमसुला टाकले आहेत आणि याच्यामध्ये अजून गरम मसाल्याची पावडर टाकते आहे. तर सगळंच बघा कसं एकजीव झालं पाहिजे. आमसुला टाकले तर आंबटपणामुळे आणि नक्कीच आता बघा घरी तयार केलेला आपण गरम मसाल्याची पावडर टाकतोय आपण. धने जिरे बडीशोप वगैरे सगळं याच्यामध्ये असतं. तर हे पावडर टाकली. आता गोडा मसाला पण टाकू शकतो याच्यामध्ये आपण, खोबऱ्याचा वाटलेला, पण आता आमच्याकडे तयार नाही आहे.
टाकू शकतो पण नाही आहे तसं.
तर आई म्हणाली की आपण मसाला गरम मसाला पावडर टाकतोय. तर हे बघा आता छानपैकी आहे ना सगळंच मिश्रण एकजीव होईल. याला आई आता आमची अशी मस्तपैकी मिक्स करून घेते बघा. हा बघा असं ढवळून घ्यायचं आहे, झाला एकजीव. तर मंडळी हा बघा हा दगड आहे ना पूर्ण लाल लाल झाला आहे बघा, कसला लाल बुंद झाला. तर इकडे पाहू शकता आईने पहिली लसूण ठेवले याच्यावरती आणि याच्यावरती आता आपण तेल ओततोय. हे बघा असं तेल ओतायचं. आता हे तेल आहे बघा, हा हा बघा, हो
बरोबर आहे ना टाका गेला बाहेर.
थोडासा दूर बाहेर गेला. हे बघा, हे भारीच केला आईने.
उलट करू काय, उलट करू काय पटकन?
हा पटकन उलटा करा. हा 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 बघा, असा दगड तापलेला ना, त्याच्यामुळे पटकन ऍक्शन केली आईने.
हम्म.
स्लो मोशन मध्ये जमलं तर दाखवेन. कसं आहे, हा धूर आहे ना फोडणीचा, फक्त लसणाचीच आहे फोडणी देतात ना, तर ते मस्तपैकी याच्यामध्ये हा वगरावळीमध्ये तिने दगड ठेवला तो आणि त्याच्यावर लसूण टाकले, त्याच्यावरती आपण तेल टाकलं आणि तेच गरमागरम फोडणी जी होती दगडाची तयार झालेली ते आपण याच्यामध्ये टाकली.
जातात म्हणून. हा लसणाची घुमारला पाहिजे.
ह्यालाच आहे काय म्हणतात, ठिकरी देणं ना, ठिकरी देणं.
ठिकरी ठिकरी.
बघा ही तर ही फोडणीची जुनी पद्धत आहे. माझी आजी आहे ना अशाच पद्धतीने ठिकरी देऊन आहे ना ही तेऱ्याची म्हणजे खाज असलेल्या तेऱ्याची देखील भाजी होते, हे ती करायची. आणि आता देखील आईने हीच भाजी केली आहे. सो बघूया आता हे उघडून जरा फिरवून घेईल.
आबा
हा बापरे, हो आतल्यात कळ पण आला.
आजच्या आत.
बघा भाजी तयार झाली आपली मस्तपैकी. थोडी थोडा वेळ झाकून ठेवतोय कारण ते वाफ मुरायला पाहिजे. तर मंडळी आपल्या teryachi bhaji तयार झालेली आहे, म्हणजेच अळूचं फतफद तयार झालेलं आहे. आणि याची चव घेऊन फायनली तुम्हाला मी सांगतो. बघा किती भारी झालंय. टेस्ट करूया कसं झालंय ते बघूया. हे बघा, भाकरी बरोबर अळूचं फतफद खाण्यात वेगळी मजा आहे. थोडीशी माइल्ड खव खस खवखव आहेच, पण चव अप्रतिम, जबरदस्त. म्हणून या कोकणातल्या ऑथेंटिक रेसिपीज आहेत ना, त्यांची चव म्हणतात ना भन्नाट लागते. कारण का ह्या भाजीमध्ये अक्षरशः नदीमधला चपटा दगड असतो, त्याला ठिकरी म्हणतात, ती ठेवून फोडणी दिलेली आहे, म्हणून या भाजीला चव आहे. रेग्युलर भाजीमध्ये पण जर तुम्ही ठिकरी देत असाल तर त्या भाजीला देखील चव येऊ शकतो. एक स्मोकी फ्लेवर येतो जो भारी लागतो, आणि अळूच्या फतफत्यामध्ये हा स्मोकी फ्लेवर गेला, अप्रतिम, खरंच कमाल येते, झकास झाली आहे मस्त. सो मंडळी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा. तुमच्याकडे देखील अशा कुठल्या ऑथेंटिक रेसिपीज असतील, कोकणातल्या जुन्या रेसिपीज असतील तर कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल की, अ, तुमच्याकडे कुठली रेसिपी आहे तर आम्ही तुमच्याकडे येऊन ती शूट करावी, तर तरी देखील तुम्ही शूट क तरी देखील तुम्ही कमेंट करून सांगू शकता. सो आपण नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि कोकणातल्या ऑथेंटिक रेसिपीज आपण जगासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. सो मंडळी तुर्तास हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय तुर्तास हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. एव्हा कोकण आपलंच असा. जेवून घेतो झटपट.